P N P नाट्यगृह पुन्हा जोमात सुरू होणार. अलिबाग तालुक्यातील एक महत्त्वाचं सांस्कृतिक केंद्र pnp सहकारी सांस्कृतिक कला विकास मंडळाचं नाट्यगृह पंधरा जून दोन हजार बावीस रोजी लागलेल्या भीषण आगीत पूर्णतः उद्ध्वस्त झालं. या आगीत झालेल्या नुकसानीमुळे नाट्यगृह गेली तीन वर्षे बंद होतं. त्यामुळे अनेक कलाकार, नाट्यसंस्था आणि नाट्यप्रेमींना व्यासपीठ मिळणं थांबलेलं होतं. मात्र दुर्घटनेच्या दिवशीच शेकापा आमदार jayantpatil तसेच नाट्यगृहाच्या अध्यक्षा chitralekhapatil यांनी नाट्यगृह पुन्हा उभारण्याचा निश्चय केला. या उभारणीत त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अनेक वर्ष अडचणींवर मात करत नाट्यगृहाचे नूतनीकरण पूर्ण केले. आता तीन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सात जुलै रोजी jayantpatil यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या दिवशी या नूतनीकरणाचा अधिकृत शुभारंभ होणार असून अलिबागसह रायगड जिल्ह्यातील कलाकारांसाठी आणि नाट्यप्रेमींसाठी pnp नाट्यगृह पुन्हा एकदा खुले होणं म्हणजे एक मोठा सांस्कृतिक क्षण ठरणार आहे. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.